वाढदिवसाचे औचित्य साधून बाळासाहेब पाटील साहेब यांनी केले पावसापासून संरक्षण करण्यासाठी मोफत छत्री वाटप. कोकण म्हाडा सभापती मान्य श्री बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांना छत्री वाटप तसेच शाळेतील मुलांना शालेय उपयोगी वस्तू वितरित करण्यात आल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा चाहत्या वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच नवी मुंबई रायगड ब्युरो चीफ विष्णू बुरे, कॅमेरामॅन कावेरी जैना आणि सिनियर रिपोर्टर जास्मिन बालन याही उपस्थित होत्या.
कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि तुम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात, तर नक्की काय सांगाल?
कोकण म्हाडाचे माजी सभापती आणि या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणीवरती वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत असे आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटीलजी यांचा आज वाढदिवस आहे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तो साजरा होतोय. मी आम्हा सर्वांच्या वतीनं बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये बाळासाहेबांच्या या जिल्ह्यामधल्या सर्व जडणघडणीमध्ये एक खूप महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला उभी करण्याच्यासाठी त्यांनी अनंत कष्ट उपसलेले आहेत आणि आज भारतीय जनता पार्टी ही या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला मजबूत झालेली पाहायला मिळते. त्याच्या पाठीमागं त्यांच्या आणि त्यांनी जोडलेल्या सहकाऱ्यांचे सर्व परिश्रम आहेत. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सेक्रेटरी बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र साहेबांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आमचे यस वाढदिवसाच्या निमित्ताने. आणि साहेबांनी दरवेळी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आज नाही, अगोदरपासून आमची शाळा आहे, त्या शाळेला आम्हाला 25 वर्षापासून परमिशन नाही मिळत होती. कोचिंग क्लासेस होते, फक्त कोचिंग क्लासेस. पण साहेबांनी विनोद तावरे साहेबांकडे घेऊन गेले, त्यांना सांगितला की विक्रांत इकडून निवडून येतो, तुम्हाला मदत करावी लागेल. तर त्याच्यामुळे साहेबांनी आम्हाला कॉलेजची परमिशन घेऊन दिले. तर साहेबांचे आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
यांचा वाढदिवस म्हटला तर एक सगळ्यांमध्ये तरुण असो, वृद्ध असो, वयामध्ये कितीही अंतर असला तरी त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामधून जाणं आणि त्याची मन जपणं असा एक कार्यकर्ता. आणि त्यांचा वाढदिवस म्हटलं तर एक नवचैतन्य आणि एक उत्साह सगळ्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यांचं नेतृत्व कसं की स्वतःचा त्याग देऊन जो कमळ फुलवला तो कमळाचा वटवृक्ष झाला. आणि आपण पाहिलं असेल तर ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याचं आपल्याला प्रत्यंतर आलं.
पनवेल रायगडमध्ये भाजपच्या पक्षाची पायाभरणी करत अनेकांना सोबत घेऊन जाणारे व्यक्तिमत्व बाळासाहेब पाटील यांचा आज वाढदिवस आहे, काय सांगाल या व्यक्तिमत्वाबद्दल?
आज या रायगड जिल्ह्याचे ज्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मुळं या मातीमध्ये रुजवलीत आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मूळ या पनवेलमधून बाळासाहेब पाटलांनी हे लावलेलं आज छोटंसं झाड आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्ष झालेला आहे आणि अशाच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टी आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढत आहे. आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त असंच साहेबांचं मार्गदर्शन सातत्यानं आम्हाला मिळत राहावं, साहेबांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो अशी जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
सर, काय सांगाल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा द्याल?
निश्चितच सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब माजी राज्यमंत्री, कोकण म्हाडाचे ते सभापती होते. निश्चित आमच्या पनवेल शहरामध्ये, पनवेल महानगरपालिका, पनवेल विधानसभा असू द्या किंवा रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी अतिशय मेहनतीने त्यांचं करिअर बनवलेलं आहे. निश्चितच आपण पाहिलं असेल की त्यांचे चिरंजीवसुद्धा उपमहापौर आणि आता पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करत आहेत. म्हणजे त्यांनी जे बी रुजवलं होतं त्याला आता कुठेतरी फल आलेलं दिसतोय. आणि अशीच त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांना निरोगी आयुष्य त्यांना मिळावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस म्हणून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या म्हणून शुभेच्छा देतो.